हे.
नाही.
अरे उद्या ब्रेकफास्टसाठी काय बनवू?
Tikhat Puri.
पुरी ब्रेकफास्टसाठी आणि लंचला
सेम.
तिखट पुरीच खायची. तिखट पुरी ब्रेकफास्टला आणि लंचला तेच खाणार.
तसंही आम्ही उशिरा झोपणार, सुट्टी चालू आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही ब्रंच करणार उद्या. चला, काल मुलांनी ना तिखट पुरीची फरमाईश केली होती. नमस्कार, मी मधुरा, MadhurasRecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तुम्हाला जर आमचे हे मायलेकांचे स्पेशल घरगुती व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा, subscribe करा आणि सांगा तुम्हाला आवडतात का नाही. मग असे बरेच एपिसोड्स तुमच्यासाठी नक्की घेऊन येईल. चला, आज काय झालं सांगते. काल रात्री झोपताना मुलं म्हणाले की आज ते उशिरा उठणार आहेत आणि त्यांना तिखटपुरी खायची. पण आज सकाळ सकाळी एक मस्त इव्हेंट रॅपअप करून आले आहे. अर्ली मॉर्निंगचा इव्हेंट होता आणि आता आल्या आल्या कामाला लागली. सो तिखटपुरी बनवायला सुरुवात करूयात. पीठ इथे गव्हाचं पीठ मी काढून ठेवलेलं आहे. आता पुढचं साहित्य घेऊयात. सो बाकी घरात जे साहित्य उपलब्ध असतं ना तेच मी घेते. सो तुम्हाला इथे बघायचं असेल तर तुम्ही माझी पॅन्ट्री बघू शकता. हा सगळा माझा मसाल्याचा स्पेसिफिकली ड्रॉवर आहे. सगळे most of the time glass jars आहेत. मसाले हे लागेल, हे पण लागेल आणि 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 ठीक आहे. सो ज्या ज्या वस्तू लागत आहेत त्या काढून घेते. तर खूपदा मला विचारलं जातं, तू मॅनेज कसं करतेस, उंच उंच तुझं किचन आहे, स्टूल लागतो यार. म्हणजे कमान, माझी उंची खूप कमी आहे, त्यामुळे मला जुन्या घरामध्येही स्टूलचा वापर करावा लागायचा. आणि काही साहित्य घेऊयात. सो व्हेरिएशन काही ना काही काही ना काही करत असते मी. जेव्हा घरी रेसिपी बनवत असते तेव्हा एक्सपेरिमेंट चालू असतात. असं नाही की जे रेसिपी दाखवते, रेसिपीसाठी दाखवते तेच घरात एक्झॅक्टली तसं बनतं. मी एक्सपेरिमेंट नाही केले तर तुम्हाला काय वेगळं दाखवणार. सो इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मी कधीच पुरी बनवताना मोहन नाही वापरत, तर यामध्ये रवा घालते. थोडीशी कडकडीत पुरी आवडते मुलांना खायला. थोडासा राहिला, जेवढा राहिला तेवढा टाकून दिला. साधारण 2-2.5 कप गव्हाचं पीठ असेल आणि एक अर्धा कप रवा असेल. लाल तिखट, बऱ्यापैकी तिखट आवडतं पोरांना खायला. धनेपूड, जिरेपूड थोडीशी, हळद, तीळ बऱ्यापैकी, चवीपुरतं मीठ आणि कसुरी मेथी आहे थोडीशी. जनरली मला ना काय सवय, थोडं थोडं असं राहिलं असेल ना बरण्यांमध्ये तर ते सगळं वापरते, म्हणजे लगोलग ते बरण्या जास्त धुवून निघतात. म्हणजे मला आहे ना शक्यतो लगोलग सगळ्या गोष्टी करायची सवय आहे. ओवा राहिला होता घ्यायचा. तिखट पुरी आहे म्हटल्यावर ओवा गेलाच पाहिजे. सो ओवा असा हातात घ्यायचा आणि क्रश करून घालायचं. आता हे सगळे सुके जिन्नस मिसळून घेऊयात. मसाला छान कालवला गेला पाहिजे. तर यात थोडं थोडं पाणी घालायचं. सुरुवातीलाच मी बचकन हात नाही घालत, शक्यतो ह्या चमच्याने कालवून घेते, ते सोयीचं पडतं. आणि घट्ट, हलकासा घट्टसर गोळा मळून घ्यायचा. खूप पण घट्ट नाही करायचं की लाटताच येणार नाही, कारण यामध्ये रवा आहे. हे ज्यांना लगेच कणकेत हात घालायला आवडत नाही ना त्यांच्यासाठी ही ट्रिक खूप छान आहे. खूप हात चिकट नाही होत या प्रोसेसमध्ये. आता पुन्हा थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं. चला, तिखट पुरी बनवण्यासाठी ही कणिक छान मळून घेतली. तुम्ही बघू शकाल घट्ट आहे पण अगदी कडक नाही आहे. बोट घातलं की ते छान असं दाबलं जातं आहे. आता यावर क्रस्ट चढू नये म्हणून अगदी थेंबर पाणी घेते मी, खूप नाही, अगदी अर्धा चमचा. यावर कोटिंग देऊ या पाण्याचं, म्हणजे क्रस्ट चढणार नाही. झाकण ठेवूयात आणि एक 15 मिनिटं मुरण्यासाठी ठेवून देऊयात. पुऱ्यांची कणिक मुरते तोवर पटकन चहा तरी उकळायला घालूयात. सो इथे आहे माझ्याकडे असं मस्त भांडं, मग का नाही वापरायचं. 2 कप पाणी घालते. 2 कप पाणी घातलं म्हणजे अंदाजे 4 कप चहा होतो. 2 चमचे चहा पावडर, साखर 3 चमचे. आणि आता एक उकळी काढून घेऊयात चहाला. तुम्ही बघा काय दिसतंय चहा, काय सुंदर उकळी आलेली आहे. आता हा ओतू जायच्यात गॅस बंद करते. दूध घालूनही उकळणार आहे, पण याची उकळी सेटल डाऊन करायची गरज आहे. आता पुन्हा गॅस सुरू करते आणि एक उकळी काढून घ्यायची.
आणि चहा मस्तपैकी उकळलेला आहे. काय दिसतं मला ना हे म्हणून भांडं वापरायला आवडतं की याच्यामध्ये सीथ्रू आहे आणि दिसतं खूप गोड. काही बनवा तुम्ही. चहा तयार आहे, तेलही गरम करायला ठेवलं आहे आणि आता हे पीठही छान मुरलं गेलेलं आहे. तुम्ही बघू शकाल पाणी पूर्ण ॲब्झॉर्ब झालं यातलं. आता हे पुन्हा एकदा छान एकजीव करून घ्यायचा गोळा, मळून मळून घ्यायचा. अजिबात चिकटत नाही बघा, तेलाचा अजिबात वापर नाही आहे तरी ते. चला आता हे गोळे एकसारखे करून घेऊयात. आता अजिबात तेल नाही लावलेलं मी. चला आता purya करूयात. आणि मंथन उठलेला आहे झोपेतून फायनली. आणि येस, आणि आज त्यांनी ठरवलं आहे भाऊ बहिणींनी की लंच आणि ब्रेकफास्ट एकत्रच करणार, त्यामुळे लंचलाच सुट्टी. आता purya लाटून घेते. हलकीशी पातळ आवडते घरी खाण्यासाठी म्हणून थोडी पातळ लाटली. पुरी ठेवूयात डिशमध्ये. येस, तुला लाटायची?
हो.
थोडंसं तेल घेऊ, चिकटणार नाही. लॉकडाऊनमध्ये मंथनने काय मदत केली होती चॉपिंगला स्पेसिफिकली. डस्टिंग, चॉपिंग, अजून काय काय करायचं आठवतं का तुला लॉकडाऊन?
हो.
आणि तिकडे मनस्वी म्हणते <laughs> माझ्याबद्दल पण बोल असं तिचं चाललंय. मनस्वीने पण केलं. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. मन्या येते का ग purya तळायला मदत करते? या या. फुगतायत? Good. Is it satisfying?
मस्त फुगली.
<laughs>
सगळ्या purya फुगतात. टेक्निक माहिती असेल.
ये गुड जॉब.
अर्ध क्रेडिट माझं आहे.
छान फुगली ना? Is it satisfying? Yes, मस्त. गरमागरम purya सगळ्यांनी मिळून बनवलेल्या, टमटमीत फुगलेल्या.
चिअर्स.
पुरीचा चिअर्स. <laughs> सो हे आत्ता फार आम्ही सभ्यपणे खातोय, पण आम्ही असं चहात बुडवून <laughs> खातो. सिक्रेट नाही सांगणार. <laughs> कसे झाले?
मस्त.
क्रिस्पी मंथन, क्रिस्पी? येस, खाऊन बघ. हां, क्रिस्पी ना? गुड. तुला कशी आवडते, सॉफ्ट का क्रिस्पी? तुम्हाला हे आमचे असे छान छान कॅज्युअल फॅमिली एपिसोड्स आवडले तर लाईक करा, कमेंट करा, subscribe करा. पुन्हा भेटूयात अशा छान छान रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा,
खुश रहा,
आनंदी राहा आणि
सगळ्यात महत्त्वाचं
खात रहा.
खात राहा.
MadhurasRecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.